Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गुलमोहर रोड येथे डिफेन्स क्रिकेट अकॅडमीच्या वतीने नगर प्रीमियर लीग स्पर्धा. डिफेन्स स्पोर्ट्स अकॅडमी गुलमोहर रोड येथे अहमदनगर प्रीमियर लीगचे उद्घाटन पार पडले. उद्घाटन स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून रेखा चिटगोपीकर यांच्या हस्ते स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. अहमदनगर प्रीमियर लीग स्पर्धा ही संपूर्ण जिल्ह्यातील खेळाडूंसाठी आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यामधून सुमारे 120 खेळाडूंनी सहभाग नोंदवलाय. या सर्व खेळाडूंचे ऑक्शन करण्यात आले व 8 संघ मालकांनी या खेळाडूंवर पॉईंट्सद्वारे बोली लावण्यात आली व त्यामधून 8 संघात हे सर्व खेळाडू विभागले गेले. ही स्पर्धा IPLच्या धर्तीवर खेळवली जात आहे. ही स्पर्धा सुमारे 10 दिवस चालणार आहे. संघ मालक आणि संघ: Samrat Deshmukh Galaxy Kings, SG allrounder Rajendra Chaudhari, Deepak strikers Gokul Daund, Prakash challengers Rajiv Chitgopikar, Saideep hero titans Pallavi Ghodke, Burade super kings Vishal Burade, Nikhil warriors Amol Gholap, Kartik royal Ambadas Berad आदी उपस्थित होते. तर उद्घाटनाप्रसंगी वरिष्ठ खेळाडू दीपक काशीद, तेजस करमकर, ऋषिकेश सुंबे, पालक आणि सर्व संघमालक हजर होते. या स्पर्धेच्या नियोजन समितीचे प्रशांत अंतेपोलू, विजय बरकसे, रामकिसन शिंदे, प्रतीक पवार, अकॅडमीचे संचालक संदीप घोडके हजर होते. सूत्रसंचालन प्रशांत अंतेपोलू यांनी केले, तर आभार रामकिसन शिंदे यांनी मानले. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नमस्कार. डिफेन्स स्पोर्ट्स अकॅडमी व सायदीप हिरोंच्या यांच्या वतीने आज अंडर 14 अहमदनगर प्रीमियर लीग या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा पूर्ण IPL धर्तीवर अवलंबून असून यामध्ये 8 संघ आहेत. त्यामध्ये दोन्ही 8 संघांची विभागणी ग्रुप ए व ग्रुप बीमध्ये केली गेली आहे. या स्पर्धेकरिता प्रथमतः सगळ्या खेळाडूंनी आपली नोंदणी केली. त्यामध्ये 120 खेळाडूंनी जिल्ह्याभरातून नोंदणी केली आहे. त्यानुसार त्यांचं ऑक्शन घेण्यात आलं. ऑक्शननंतर 8 संघ मालकांनी आपल्या बोलीद्वारे प्रत्येकाला आपल्या संघात घेतलेले आहे. तर ही स्पर्धा एकूण 10 दिवस चालणार आहे. यामध्ये क्वालिफायर, एलिमिनेटर आणि विजेता असं या स्पर्धेचे स्वरूप आहे आणि इम्पॅक्ट प्लेअरसुद्धा या स्पर्धेत वापरण्यात येणार आहे. या स्पर्धेमुळे अंडर 14च्या मुलांना एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळावं, त्यांनी आपलं खेळाचं प्रदर्शन करावं अशी आमच्या वतीने अपेक्षा आहे. ही स्पर्धा कलर ड्रेस व व्हाईट बॉलवर घेण्यात येत आहे. याकरता डिफेन्स स्पोर्ट्स अकॅडमीच्या ग्राउंडवर गुलमोहर रोड येथे ही स्पर्धा होणार आहे आणि सर्व खेळाडू जे आहेत पूर्ण जिल्ह्याभरातून आलेले आहेत. जिल्ह्यातून एकूण 80 खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला आहे आणि सगळेच या स्पर्धा खेळण्यासाठी उत्सुक आहेत. त्याबद्दल आमचे संघमालक आहेत, आमचे जे स्पॉन्सर आहेत त्यांचे धन्यवाद.
आणि ही स्पर्धा चांगल्या प्रकारे यशस्वी होईल अशी मी ग्वाही देतो.
की आमच्या वेळेस हे एवढं बेस नव्हता, पण मग मी सगळ्या नगरच्या जेवढ्या टीमला आहे त्या सगळ्यांना आम्ही म्हणजे त्यांचं सगळ्यांचं मी ऋणी राहील की मुलांना हा प्लॅटफॉर्म दिला, कारण की बोर्डे सरांचा आमचा विषय आला की ह्या मुलांना प्लॅटफॉर्म भेटला पाहिजे कुठेतरी आणि आपल्या महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमधून नगर जिल्ह्यातून बरेचसे प्लेयर असे घडवावेत आणि ही सुरुवात माझ्या मते आज या इथल्या अकॅडमीने, डिफेन्स अकॅडमीने व त्यांच्या टीमने केलेली आहे.
देवाशीष.
त्याबद्दल गोल्डन क्रिकेट अकॅडमीतर्फे व साईचरणी हीच प्रार्थना करतो की याच्यातून सगळेच प्लेयर चांगल्या चांगल्या त्यांनी नाव कमावं हीच साईचरणी प्रार्थना.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.